मी पाप केले ते बहुवे विस्तारिले, विषय सुख नाशिवंता सेविता तिमिर कोंदले, 84 लक्ष योनी फिरता दुःख भोगिले, ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्रांधळे. आता हा जो अभंग आहे आपण भजनी मालिकामध्ये आहे, कारण माऊली ज्ञानोबारायांचा हा अभंग आहे आणि यामध्ये ज्ञानोबाराय सुंदर विषय मांडलेला आहे. आता यामध्ये जोगी, पांगळा, नाही बाहेरा, आता बराच विषय आलेला आहे. आता यामध्ये या अभंगाच्या माध्यमातून माऊली सांगतात की जीवाची भूमिका सांगितली. आता आपण जे आलेलो आहे जन्माला, आता आपण मनुष्य देहाला आलोय, मनुष्य योनीला आलोय, पण आता साधू संत आपल्याला प्रश्न करतात आपण कुठून आलोय. जसं आपण एखाद्या गावाला आलो तर आपल्याला सहज एखाद्या पाहुण्याने विचारलं आपण कुठून आलो, तर आपण सांगतो आम्ही आम्ही ह्या अमक्या अमक्या गावावरून आलोय. तसं मनुष्य देहाच्या गावाला तुम्ही आम्ही आलोय का नाही, मनुष्य देहाच्या गावाला तुम्ही आम्ही आलोय. कुठून आलोय तर आपलं जे येणं आहे, जीवाचं येणं जे आहे ते लक्ष 84 योनी फिरून येणं आहे. अनंत योनीमध्ये आपण फिरलेलो आहे. आणि खऱ्या अर्थाने काय झालं तर पाप पुण्याचा ठेवा जो आहे, कारण पाप पुण्य करून जन्माला तुम्ही आम्ही येतो का नाही, पाप पुण्य करून जन्माला प्राणी, मनुष्य देहा येऊन हानी केली आहे. कारण आपण जे आलेलो आहे ते पाप पुण्य समान झाल्यानंतर या मृत्यू लोकांमध्ये आपण आलेलो आहे. परंतु ईश्वर माऊली ज्ञानोबाराय ते सांगतात की पूर्वजन्मी पाप केले, कारण पूर्वजन्मीचं जे पाप आहे ते पाप आणि त्या पापाचा विस्तार, आणि त्या पापाचा विस्तार म्हणजे काय तर जीव हा विषयामध्ये अडकतो, विषयामध्ये गुंततो. कारण ते पूर्वजन्मीचं पाप आहे ते आपल्याला सुसून देत नाही, ते भक्ती मार्गाला लागून देत नाही. कारण पुण्याचा चिरा, जसं भागवतामध्ये नाथ महाराजांनी सांगितलं आहे की जास्त जीवाची प्रवृत्ती केव्हा भक्तीकडे म्हणजे जीव लागतो, परमार्थाला केव्हा लागतो, कारण पाप पुण्य समान झाल्यानंतर मनुष्य देहातला हे मान्य नाही. पाप पुण्य समान समी तै पाविजे कर्मभूमी, ते जे गडे विषयी मी स्वर्गामी या नरकी. कारण नाथ महाराज सांगतात ज्यावेळेस पाप पुण्य समान झालं, प्रत्येक साधू संतांना ते सांगितलंय की ज्यावेळेस पाप पुण्य समान झालं, कारण जन्माला जी कारणं सांगितली नाही, वासना शिल्लक राहिली, कर्म शिल्लक राहिलं. हा, मग आता इथे सांगितलं पाप पुण्य समान झालं त्यावेळेस आपल्याला नरदेह भेटला. मग पाप पुण्य समान झाल्यानंतर नरदेह भेटला, परंतु जरी सगळ्यांचं पाप पुण्य समान झाल्यानंतर नरदेह भेटला, पण काहींची प्रवृत्ती अध्यात्माकडे जास्त असणाऱ्या अंतःकरणाची ओढ असती आणि बहुतांशी जीवाची ओढ ही विषयाकडे असती.
मग अध्यात्माकडे पाप पुण्य तर समान झालंय, पण काहींची ओढ अध्यात्माकडे असते, काहींची ओढ विषयाकडे असते, असं का? तर मग त्याचाही विस्तार नाथ महाराजांनी बघा भागवतामध्ये सुंदर मांडलेला आहे की ज्यावेळेस पुण्याचा चिरा आणि पापाचा चारा चुरा, ज्यावेळेस पुण्याचा चिरा असतो आणि पापाचा चारा चुरा असतो, नाही 1 किलो पुण्याचा चिरा आहे आणि 1 किलो पापाचा चारा चुरा आहे, हे दोन्ही वजन सारखंच झालं, म्हणजे पाप पुण्य सारखं झालं. पण ज्यावेळेस पुण्याचा चिरा आहे त्यावेळेस जीवाची प्रवृत्ती खूप वाढती, भगवत भक्तीकडे जास्त ओढ लागते. आणि ज्यावेळेस पापाचा चिरा आणि पुण्याचा चारा चुरा, पापाचा चिरा पुण्याचा चारा चुरा, त्यावेळेस विषयाकड हे अधोगतीकडे जास्त त्या जीवाची काय असती, ओढ असती. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ते सांगतात की पूर्वजन्मीचं हे पाप काय झालं ते विस्तारलं आणि त्याचा परिणाम काय झाला, विषय सुख नाशिवंत. कारण साधू संतांनी सांगितलं विषयातलं जे सुख आहे ते नाशिवंत आहे. हे ते नाशिवंत सुख सेविता, कारण ते सेवन करत असताना ते सुख काय झालं, तिमिर म्हणजे डोळे, डोळे गेले म्हणले. हे जसं डोळे गेलेला, ज्याला डोळे नाही, दृष्टी नाही, त्याला दिसतं का? तर तसं त्या जीवाला जसं दिसत नाही हे तसं या जीवाची दृष्टी गेली, ती ज्ञानदृष्टी आहे. कारण ही कशाने झाली तर त्याचा लक्ष 84 फिरता दुःख भोगिले, आणि म्हणून हे पाप विस्तारलं आणि म्हणून हा जीव लक्ष 84 मध्ये अडकला. अनंत योनी लक्ष 84 मध्ये अनंत आता जे सांगितलेलं आहे भूचर जलचर खेचर का नाही हे, मग ह्या अनंत योनी फिरत असताना काय केलं, त्या अनंत योनीमध्ये ह्या जीवाने दुःख भोगलं आहे. मग आता मनुष्य देहाला येऊन सुद्धा माणसाला मनासारखं नाही झालं की दुःख वाटतं का नाही, मनाच्या विरोधात झालं की दुःख आहे. तसं दारू पिणारा दारू नाही भेटली तरी दुःख वाटतं. मग चांगलं असं तर वाईट असतो, पण मनाच्या विरोधात झालं की आपल्याला काय होतं, दुःख होतं आहे. आणि मग आता मनुष्य योनीमध्ये येऊन जर एवढं दुःख असेल हा तरी ते दुःख व्यक्त करता येतं, झालेलं दुःख मांडता येतं, ते दुःख आपल्याला काय करता येतं, इतरांना सांगून हलकं करता येतं. परंतु इतर योनीमध्ये झालेलं जे दुःख आहे ते दुःख बोलताही येत नाही वाचेने, हा ते वाचेने व्यक्तही करता येत नाही आहे. आणि म्हणून आहे इतर योनीमध्ये आपण लक्ष 84 फिरत असताना काय भोगलं तर दुःख भोगलं आहे. ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे. माऊली सांगतात ज्ञानदृष्टी गेली आणि ज्ञानदृष्टी गेल्यामुळं हे डोळे जरी दिसत असलं तरी का आपल्या या डोळ्यांनी खरं कळत नाही. खरं दिसतं का? जे शाश्वत दिसतं का या डोळ्यांना?
हा, देह नाशिवंत आहे, आपल्याला देह दिसतोय या डोळ्याने, नाशिवंत दिसतोय, पण आपल्यातली आत्मवस्तू जी शाश्वत आहे, जी आपल्याला चालवती बोलावती, ती या डोळ्यांनी दिसती का? का दिसत नाही? तर ती आपल्याला ती आत्मवस्तू जर पाहिजे असेल, अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला ज्ञानदृष्टी आपल्याला उघडावं लागेल का नाही? हे आणि ही ज्ञानदृष्टी उघडणं हे जसं डोळ्यावरती पडळ आलं, डोळ्यावरती जर पडळ आलं तर दिसत नाही का नाही? अंधुक अंधुक दिसायला लागतं, हा हळूहळू हळू दिसणंच बंद होतं. मग काय करावं लागतं तर त्या डोळ्याचं ऑपरेशन करायला जावं लागतं. ऑपरेशन केलं जातं. हा, मग ते ऑपरेशन कुठं होतं? हा, मग ते डोळ्याचे जे स्पेशलिस्ट आहेत ते काय करतात, त्या डोळ्यावरती आलेला पडदा आहे ना, तो पडदा काढत असतात. तसंच आहे आपल्यावर सुद्धा अज्ञानाचा पडदा आलेला आहे, अज्ञानाची काजळी आली आणि ती काजळी आल्यामुळं आपल्याला खऱ्या असणाऱ्या भगवान परमात्मा एवढा जवळ असून त्या देवाचा आपला अनुभव येत नाही आहे. त्याच्यामुळे आपण चालतोय बोलतोय काय, पण तो अनुभवाला येत नाही. काय येत नाही? तर ही ज्ञानदृष्टी हरपली. ही ज्ञानदृष्टी आपली गेलेली आहे. आणि म्हणून ते सांगतात, धर्म जागो सुदैवाचा जे बा परोपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम उच्चारी. हे धर्म जागो सदैवाचा जे बा परोपकारी, हे जो आंधळ्याला दृष्टी देतो त्याचं मी आता काय करतोय म्हणले माऊली सांगतात नामस्मरण करतोय. कारण हा संसार कसा आहे तर दुःखमूळ आहे. त्या संसारामध्ये तुम्ही आम्ही आहोत. तो संसार साधू संतांनी दुःखमूळ सांगितला. आपणही अनेक वेळा ऐकला, आपलेही प्रमाण पाठ झाली, परंतु आपल्याला दुःखमूळ वाटतो का? आहे, कारण साधू संतांनी त्याचा अनुभव घेतला आहे, अनुभव घेतला आणि खऱ्या अर्थाने सांगितलं हा संसार दुःखमूळ आहे, ह्याच्यात दुःख इतकं चौबाजूनी भरलेलं आहे. या संसारामध्ये तुम्ही आम्ही आहोत, ह्यात काय आहे दुःख चौकड आहे, इतकं चौ असं ठसू ठसू दुःख भरलेलं आहे या संसारामध्ये आहे. आणि म्हणून ते सांगतात संसार दुःखमुळं चौकडे इंगळ, चौकडे विंगळ इस्तव आहे सगळा. मग त्या इस्तव्यामध्ये आपल्याला जर गडीभर शांत झोपायचं म्हणलं, विश्रांती घ्यायचं म्हणलं, बसायचं म्हणलं तर जमल का? तर जमणार नाही. तसा हा संसार दुःखमुळे चौकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळे, रात्रंदिवस जीवाची तळमळे, या सुखासाठी समाधानासाठी रात्रंदिवस तळमळे. प्रत्येकाची, लहान असो मोठा असो, गरीब म्हणजे गरीब असो श्रीमंत असो, आहे आंधळा असो पांगळा असो, कोणीही असो, प्रत्येकाची त्या सुखासाठी समाधानासाठी काय आहे तळमळे. आहे काम क्रोध लोभ सुनी पाठी लागले वडाळ. इथं माऊली सांगतात काय झाले जीवाच्या मागे कोण लागले, हे काम क्रोध लोभ हे कुत्र्यासारखे आपल्या मागे लागलेत, हे वडाळच.
हा मग काम क्रोध का नाही, लोभ, हे काम पूर्ण नाही झालं तर क्रोध तयार होतो. हे आणि खऱ्या अर्थाने लोभ तर काय आपल्याला हे सोडित नाही. हा पाठी आपल्याला लागलेला आहे जीवाच्या. आणि म्हणून माऊली सांगतात कोण आम्ही शरण जाऊ, कुणाला शरण जाऊ, हे असले ओढाळीत की आपल्या मागे लागल्यात काम क्रोध लोभ. हे मग आता मी कोणाला शरण जाऊ, जो दृष्टी देईल निर्मळ, जो मला दृष्टी निर्मळ देईल. कारण माझी दृष्टी गेली म्हणून मला काय दिसत नाही, मला काय कळत नाही, मला काय अनुभव, दृष्टी कोण देईल निर्मळ? कारण दृष्टी निर्मळ दिली तर मला खऱ्या अर्थाने त्याची जाणीव होईल. हे जर मला दृष्टी निर्मळ भेटली, हा जय हरी भाऊ. हा कारण आता मी कुणाला शरण जाऊ जो दृष्टी निर्मळ देईल. मग आता तिथं सांगितलं माऊलींनी, जे माता पिता बंधू बहिणी कोणी न पोहती निर्वाणी. कारण इथं सांगितलं आई वडील, भाऊ असेल, बहीण असेल, हे अंतकाळी कोणीही आपल्याला काय करणार नाहीत, सोडवणार नाहीत. काय आणि म्हणून जसं माऊलींनी सांगितलं, नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील प्राणे एकला माझे माझे म्हणून. बहीण कुणाची भाव कुणाचे कोण कुणाचे सगळे सोयरे. नाही मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे, आणि मायेचा बाजार. दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार, आणि वृद्धपणे आता तुझं वैद्य काय करणार, प्राण्या मायेचा बाजार. आणि म्हणून इथं माऊली सांगतात की माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी. त्या अंतकाळी आपल्याला कुणीही असणार यातून सोडू शकत नाही. इष्ट मित्र म्हणले आमचे मित्र आहेत, त्यांच्याशिवाय आम्ही तर कुठलंच कार्य करत नाहीत, हे पाहुणे रावले आहेत. पण माऊली सांगतात हे काय आहेत, सुखाची मांडणी, ते सुखामध्ये सहभागी होणार आहेत. पण एकला आम्ही दुःख भोगी कुंभ पाक जाचणी. पण एकला मी काय करतोय म्हणले कुंभ पाक जाचणी आहे, त्या असणाऱ्या दुःखामध्ये, त्या कुंभामध्ये, त्या पाकामध्ये या जीवाला जे यातना केल्या जातात, त्यात बुडवल्या जातात, ते एकला मी भोगी. हा तो जीव एकला तिथं भोगत असतो. हे ते कोणी सोडविना एका सद्गुरू वाचुनी. इथं आपल्याला सोडवणार कोण आहे, तर ते सांगतात, माऊली सांगतात एका सद्गुरू वाचुनी. हा आणि म्हणून तर सद्गुरूला शरण जायचे. काय करतात, हे त्या सद्गुरूशिवाय आपल्याला आपली ज्ञानदृष्टी उघडत नाही. आणि म्हणून माऊली सांगतात साधू संत मायबाप तीही केले कृपादान. मग साधू संत हे मायबाप आहेत, त्यांनी काय केलं, कृपादान केलं, मला पंढरपूरला नेलं म्हणले. चंद्रभागेमध्ये स्नान मला त्यांच्या योगाने घडलं. पुंडलिकाने पूर्वी पुंडलिक वैद्य म्हणले, त्यांनी काय केलं, पूर्वी साधिले साधन, पुंडलिकाने खऱ्या अर्थाने साधन साधलं. काय पहा, त्यांनी आई वडिलांची सेवा केली आणि कुकुट स्वामी कोण ज्यावेळेस त्यांना तो नामाचा प्रसाद भेटला आहे आणि खऱ्या अर्थाने आई वडिलाच्या सेवेमध्ये आहे आणि दिलेल्या साधनेमध्ये कुकुट स्वामींच्या त्यांनी त्याचं जीवन खऱ्या अर्थाने कृत्य कृत्य केलं. नवे नवे एवढंच नाही तर जो वैकुंठीचे मुळ पीठ डोळा घातिले ते अंजन, नवे नवे तो भगवान परमात्मा पहा, कारण ज्ञानो ब्रह्म मार्ग चुकले, उघडे पंढरपुरा आले नाही असणार ते परब्रह्मच ते असणाऱ्या पुंडलिकाने इठेवरती उभा केलं. हे पुंडलिकाच्या आपल्यावरती असणारे उपकार आहेत. हे नवे नवे ते अंजन, कोणतं अंजन? आपल्याला जो बोध भेटलेला आहे, जे साधन भेटलेलं आहे, जे आपल्याला नाम भेटलेलं आहे, ते काय आहे? ते अंजन आहे. त्याला कृष्णांजन म्हणलंय. आणि ते कृष्णांजन एकदा का डोळ्यामध्ये घातलं, कृष्णांजन एक वेळा डोळा घालता आढळ, काय होतं? आहे ते डोळ्यामध्ये एकदा का उतरलं, तसं कानामध्ये आपल्याला जरी सांगितलं काने जे पिले डोळ्यात ते उगवले आहे. आणि मग काय होतं? तिमिर दुःख गेले, फिटले भ्रांतीचे पडळ. आहे तिमिर दुःख गेले, कारण खऱ्या अर्थाने जे आपल्या मागे लागलेलं दुःख होतं, जी दृष्टी आपल्याला खऱ्या अर्थाने जी नव्हती, ज्ञानदृष्टी आपली गेली होती, ती ज्ञानदृष्टी आपल्याला काय होती, पुन्हा प्राप्त होती. आहे कारण ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे म्हणलं ना, आणि ही डोळ्याचा डोळा म्हणजे ज्ञानदृष्टी आपली उघडली जाती. आणि माऊली सांगतात मग काय झालं, तिमिर दुःख गेले, फिटले भ्रांतीचे पडळ. जी भ्रांती होती, भ्रांतीचं जे पडळ आलतं ते भ्रांतीचं पडळ काय झालं, ते बाजूला गेलं. जसं ज्याने भ्रांतीपासून हिरतले का नाही, गुरुवाक्य म्हणत होतले, आत्मस्वरूपी घातले हरुण्या. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी काय केलं त्यांनी, सावध केलं, जागे केलं. आपण नेमके आहोत कोण? नाशिवंताला आपण मी म्हणतोय नाही, पण शाश्वताला आपण मी म्हणायला तयार नाही ना. म्हणजे आपल्याला आपण म्हणायला तयार नाही, आपण दुसऱ्यालाच मी म्हणत बसलोय, म्हणजे या देहालाच मी म्हणत बसलोय. परंतु काय केलं त्या सद्गुरूंनी, उपकार केले. आणि काय केलं त्यांनी, उपकार केले म्हणजे काय केलं, ते भ्रांतीचं पडळ आलं होतं डोळ्यावरती, ते भ्रांतीचं पडळ बाजूला केलं. हे आणि म्हणून माऊली सांगतात, श्री गुरु निवृत्ती नाही मार्ग दाविला सोजळ. या सद्गुरू निवृत्ती रायने मला मार्ग काय दाखवला, सोजळ, एकदम असणारा सोजळ, एकदम असणारा निर्मळ, हा एकदम सरळ मार्ग मला त्या माझ्या सद्गुरूंनी दाखवला. बाप रखमा देवर विठ्ठल दिनाचा दयाळ हे. आणि म्हणून असणारा दिनाचा दयाळ जो भगवान परमात्मा आहे त्यांच्याच कृपेने खऱ्या अर्थाने, कारण माऊली ज्यावेळेस राहिलेलं जे आयुष्य आहे भावंडासाठी, ज्यावेळेस 2-2 वर्षे का नाही, खऱ्या अर्थाने उर्वरित आयुष्य होतं, म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी समाधी घ्यायचे ठरवलं. त्यानंतर जे दोन भावंडासाठी 2-2 वर्षे म्हणजे 6 वर्ष राहिले ना, तिथनं पुढे जो जो अभंग केला तर बाप रखमादेवीवर लावले त्यांनी. आता हे उर्वरित आयुष्य भावंडासाठी समाजासाठी त्यांनी पूर्ण समाजासाठीच खर्च केलं, पण हे खऱ्या अर्थाने विशेष रूपाने केलं.
हॅलो.
महादेव विठ्ठल दिनांचा दळ पहा, खऱ्या अर्थाने आपल्याला सुद्धा आपल्याला ही ज्ञानदृष्टी आपल्याला गेलेली आहे. आता बोध भेटलाय आपल्याला, आहे साधन भेटलंय, पण आता आपल्याला काय करायचंय, साधनाने साध्यापर्यंत जायचंय आहे, साधनाने साध्यापर्यंत जायचंय. सतत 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 जर आपण केलं, कारण काय होत असतं, हा दिवसभराच्या घडामोडी असतात आणि ते आपल्या अंतःकरणवृत्तीवर परिणाम करतात. हा अंतःकरणवृत्तीवर परिणाम करतात, त्याच्या असणाऱ्या त्यामुळं सुख दुःख आपल्या अंतःकरणवृत्तीवरती जसं पाण्यावरती लाटा तयार होत असतात आहे, तसं संकल्प विकल्पाच्या लाटा आपल्या अंतःकरणामध्ये तयार होत असतात. परंतु हे संकल्प जसं लाटा मावळल्या की त्या लाटांचा अस्तित्व वेगळं राहत नाही, ते पाणी रूपच असतात लाटा. कारण लाट तयार व्हायच्या अगोदर पाणी, लाट तयार झाल्यानंतरही पाणी, आणि लाट शांत झाल्यानंतर सुद्धा पाणी. तसं आपण असताना भगवंत स्वरूप आहोत, आत्मस्वरूप आहोत, परंतु ही अज्ञानापुढं आपण आहे, आपण वेगळं त्याच्यापासून कल्पायला लागलो. आपण कल्पू नये ते कल्पू लागले अनेकत्व आहे, नको ते कल्पना करू लागलो आपण आहे, आणि त्यामुळं आपल्याला काय झाले, आपल्याला दुःख प्राप्त होते. आपण असताना भगवंत स्वरूप आहोत, आत्मस्वरूप आहोत, पण ह्याची अनुभूती कधी कधी येईल आपल्याला, कशाने येईल, तर त्यासाठी साधना आहे, त्यासाठी चिंतन नाही, सूक्ष्म चिंतन आहे, बारकावे त्याच्यामध्ये. आता हे सांगायचं ऐकायचं, पण त्याच्या आपल्या कृतीमध्ये आहे, त्याची आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. आणि त्यासाठी आपल्याला सततम किर्तो येते का नाही, सतत सतत आपण ध्यास घेतला, सतत आपण थोडं श्रवण करायचे आपल्याला आहे, सतत साधना केली आपण हळूहळू हळूहळू हळू आहे, ज्यावेळेस असणार ते भगवंताचं नाम आपल्याला गोड लागतं, बाकीचं सर्व त्या नामापुढं तुच्छ लागतं, त्यावेळेस समजून घ्यायचं नाम आपल्याला चांगलं बी नाही लागले. नामापुढं ज्यावेळेस सर्व काय आपल्याला किरकोळ वाटेल आहे, त्यावेळेस ते नाम आपल्याला काय चांगलं चांगल्या प्रकारे आपल्यामध्ये बांधलं ही खून आहे, परंतु नामाची गुढी यासाठी आपल्याला काय करावं लागतंय, सतत सतत त्या ध्यास घ्यावा लागतोय. सततम किर्तो यंती, सतत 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 दररोज आपण जर बैठक ठेवली ना, तर आता सांगायचे एवढं सोपं आहे, पण आता सगळ्यात सोपं साधन नाम जरी असलं तरी सगळ्यात अवघड वाटतंय जीवाला. कारण तुकोबराच्या भाषेत तुकोबराला विचारलं तर तुकोबाराय सांगतात नामसंकीर्तन साधन पै सोपे. नामाचं चिंतन एवढं सोपं आहे, एवढं सोपं साधन आहे, पण आपल्याला अवघड का वाटतं जीवाला, तर तिची सवय नाही आपल्या इंद्रियांना.
हे ते इंद्रियाला सवय नाही. तसं पोहणं सोपं का अवघड? ज्याला पोहाय येतं ते म्हणतो अतिशय सोपं, आम्ही तर फार शिवणपाणी खेळतो म्हणले. हा, पण ज्याला पोहता येत नाही ते म्हणतो नाही अवघड, की गटांगळ्या बसल्यावरती, हा तळाला गेल्यावरती कोण काढायचं आपल्याला. हा, मग ज्याला पोहता येत नाही त्याला पोहणं अवघड, पण जो शिकलाय त्याला अतिशय सोपं आहे. तसं नामस्मरण ज्याच्या इंद्रियाला वळण पडलंय त्याला नामस्मरण भक्ती सगळ्यात सोपी, पण इंद्रियाला वळण पडस तर अवघड आहे बरं का. इंद्रियाला वळण पडस तर अवघड आहे. म्हणून दादा सांगायचे दररोज थोडा थोडा वेळ, सतत थोडा थोडा वेळ आपण जर बैठक साधली, हळूहळू हळूहळू एक ना एक दिवस चांगल्या प्रकारे आपल्याला जाणवल की आपलं मन आता नामामध्ये चांगल्या प्रकारे लागायला लागले. हे हळूहळू डाळे डाळे हे. आणि आपल्याला विचाराचं चिंतन महत्वाचं आहे. चांगला विचार केला तर आपण कशाचा अहंकार घेतो, हे नको त्याचा अहंकार घेतोय आपण या देहाचा, नाशवंताचा. हे पण नाम चांगलं जर भिनलं तर मग आपल्याला कळतं अरे हेच नाशवंत, हे तर आपण नाही, आणि आपण कशाचा अहंकार घेतलेला आहे. नको त्याचा आपण अहंकार उचलतोय. परंतु आपलं कर्तव्य, आपण जरी देह नसलो तरी आपलं जे कर्तव्य देहाचे असतील, जबाबदारी जे असतील ते आपल्याला काही पार आपल्याला पाळायचे असतात आणि त्याला विवेक म्हणतात. तो विवेक आपल्या जागृत होतो. आणि म्हणून प्रत्येकाने आपापलं कर्तव्य करणं. आत्मस्वरूपाने मुलगा जरी असला, वडील जरी असले, भाऊ जरी असला, सर्व सर्व पत्नी असले तरी आत्मसंबंधाने सर्व एक आहेत. पण देहाचा असणारा व्यवहार आला आणि म्हणून देहाचे जे गुणधर्म, देहाचे जे कर्तव्य असतील नाही ते आपल्याला पार पाडायचे असतात. परंतु ते पार करत असताना जो नामसाधनेमध्ये आहे, जो नामसाधनेमध्ये आहे त्याला ते बाधत नाही. कसं बाधत नाही? तर खऱ्या अर्थाने ते देहाची कर्म आहे तो आपल्यावरती घेत नाही. हे देहाची कर्म आहे तो आपल्यावरती घेत नाही, परंतु आपण देहाची कर्म आपल्यावरती घेतो. नाही, आपण देहातीत असताना देहाची कर्म आपल्यावरती घेतो आणि आपण बद्ध होतो. आणि म्हणून या साधू संतांनी काय केलं, दादांनी, बाबांनी, ताईंनी हे सर्व काय भगवत अर्पण केलं. आणि आपल्याला कुठलंही कर्म चांगला असो वाईट असो, कारण साधू संत ते आपल्याला लागून घेत नाहीत. का लागून घेत नाहीत? तर त्यांना माहिती चांगलं असलं वाईट असलं तरी ते बंधनाला कारणीभूत होणार आहे. हे कर्म तर चांगलं करायचं, परंतु करत असताना ते कर्म चांगलं सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं नाही. हे म्हणून हे मजस्तव झाले परी म्या नाही केले, आयुष्य जेणे जाणतले तो सुटला का? आणि म्हणून साधू संत सुटले आणि तुम्ही आम्हाला सोडण्यासाठी आले. हे आणि तुम्ही आम्ही सुटावा, तुम्ही आम्ही सुद्धा सुटावा त्यातून. आणि म्हणून पहा जवळ आपण पाहिलं, आता दादांना सगळ्यांनीच पाहिलं असेल असं नाही, पण ताईंना जवळच बऱ्याच मंडळींनी अनुभवलंय.
आहे बऱ्याच मंडळींनी अनुभवलं. एवढं ध्येय सुद्धा प्रतिकूल असताना सुद्धा नामस्मरणामध्ये आपण जर राहिलं तर ताईंच्या काय मुखातून यायचं की मी आनंदात आहे, मी आनंदात आहे. का आनंदात आहे? आनंदात म्हणणं सोपं आहे का एवढं? अरे देहाचा असे परिस्थिती असताना तुम्ही सांगा, एखाद्याला इंचू चावला आहे आणि त्याला चांगला इंचू चालला आणि त्याला विचारा बरं तो कसं काय आता, ते म्हणतो कसं काय नाही आता बॉम्ब बोलतो ठोय ठोय, ते म्हणतो मला दवाखान्यात पहिलं आहे. तसं हा संसार दुःखमुळे आणि या दुःखामध्ये इतके चटके बसतात, त्याला जर विचारलं तर तो आनंदात आहे का, तो कधी आनंदात म्हणेन? हा, कारण का तर महाराज त्याचे चटके आहे पण कधी बांधतात? करता भाव घेतल्यानंतर. आणि म्हणून या साधू संतांनी नामचिंतनाने कसं असतं, चिंतन जेवढं जेवढं करण तेवढी आपली देह आसक्ती कमी कमी होत चालती आणि ती ताईंची, दादांची, बाबांची आपल्या झालती आणि आपल्याला तेच व्हायचंय. म्हणून सततम कीर्तन ते सतत सतत आपल्याला ध्यास घ्यायचा आहे. आणि म्हणून ते जे मंडळी करतात, ज्यांना ज्यांना भेटलंय भाग्यवान सगळे. आता ताईची आनंदाची तळमळ म्हणजे आपण थोडंसं प्रवचन घेऊया, थोडंसं प्रवचन करूया. हा दादांचा, बाबांचा, ताईचा निरोप म्हणून आपण थोडंसं चर्चा केली, पण सततम कीर्तन आपल्याला उलट सवय अशी लागली पाहिजे आणि हेच महत्वाचं आहे. हा ध्यास लागला पाहिजे. कारण नामाचा अनुभव काय तर नामाची गोडी लागणं, नामाचा छंद लागणं हे सगळ्यात महत्वाचं, हे सगळ्यात मोठा अनुभव बरं का. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर बाबा ते सांगतात की नामाचं प्रेम तयार होणं, विषयाचं प्रेम तयार होणं म्हणजे ही भगवंताची कृपा नाही. हा, विषय भरपूर भेटले किंवा मनासारखे बाकीच्या गोष्टी भेटल्या म्हणजे ती भगवंताची कृपा आहे का? तर साधू संत त्याला ती कृपा म्हणत नाहीत. पण ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की नामाचं प्रेम तयार होणं अंतःकरणामध्ये, जिव्हाळा तयार होणं ही भगवंताची कृपा आहे. आणि मग ही कोणाच्या तयार होते अंतःकरणामध्ये, ही तळमळ कोणाला लागते? जो सतत तळमळी नामचिंतन करतो, सतत नामचिंतन तळमळी करतो. आणि ती आपल्या आनंद संगीत ताईंनी नाही, आनंद ताई कोणत्या खऱ्या अर्थाने ते प्रेमाचा लळा लावला आहे, भक्तीचा लळा लावलेला आहे. आणि म्हणून त्याला तळमळ लागते की बघ बाकीच्यांना घडावा, आपल्यालाही घडावा. आणि हीच तळमळ आपल्या साधकांमध्ये महत्वाची आहे. हा, आपल्याला सर्वांना आपणही ताईंचा बाबांचा निरोप म्हणून नामावरती बोधावरती राहायचं आणि आपल्या बरोबर हळूहळू हळूहळू कसं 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 सगळ्या इतरांनाही नामचिंतन घडन का नाही. आपण तरला नव्हे ते नवल कुळ उद्धरले अनेकांची, या संत उक्तीप्रमाणे आपण आपलाही उद्धार झाला पाहिजेत आणि आपल्याबरोबर इतरही सुटले पाहिजेत. आपला आनंद आपण लुटायचा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ताईंचा बाबांचा निरोप काही थोडंसं आपण थोडीशी चर्चा केली, मंथन केलं. हरे सेवा दादांच्या बाबांच्या चरणावर समर्पित करू. उलट मध्ये सुद्धा आपण थोडस जे चालू होतं थोडस, काय होतं कधी कधी आम्हाला पळापळीमध्ये जरी झालं तरी मग इतरांनी जरी घेतलं किंवा दररोज सर्वांनी थोडं थोडं केलं तर सगळ्याला घडतं मग.
पुंडलिकावतार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास भगवान की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग प्रधान की जय, अवधूत चिंतन श्रीदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय, सब संतन की जय, गुरु संगीताई महाराज की जय. जय हरी.